नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. आजची आपली रेसिपी आहे थुपका रेसिपी. ही हिमालयीन सूप विथ नूडल्स अशी रेसिपी आहे. चला आपण जाऊया आणि सामान बघूया. थुपका रेसिपी करण्यासाठी या ज्या वेगवेगळ्या भाज्या लागतात त्या मी या भाज्या कापून घेतलेल्या आहेत. हा कांदा, टोमॅटो, पत्ताकोबी, त्यानंतर मी हे थोडं चीज घेतलं आहे, फरसबीन्स, सिमला मिरची, गाजर, बीट, कोथिंबीर, लसूण आणि याखाली हिरव्या मिरच्या. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तिथे खूप थंडी असते त्या भागात, त्यामुळे अशा ह्या नूडल्स सूपमध्ये बनवून खाल्ल्या जातात. आता मी यामध्ये बटर टाकलेलं आहे आणि हे बटर जळू नये म्हणून मी थोडं तेल यात टाकणार आहे. हे मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि आता हे बटर छान आपण गरम होऊ देऊया. बटर गरम झालं की त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकतात आणि त्या भाज्या छानपैकी अशा थोड्या क्रंची क्रंची शिजवून घेतात. रेसिपी सोपीच आहे. आपण जे नूडल्स घरी पोरांना खायला करून देतो तर तसंच आहे, पण थोडंसं वेगळा प्रकार, तर तो आता आपण बघूया आज. आणि थुपकामध्ये टाकण्यासाठी हे जे कॉर्नस्टार्च आहे हे मी थोडंसं पाण्यामध्ये विरघळवून घेतलं, माझं सूप थोडं घट्ट व्हावं म्हणून. आता बघा हे बटर छान गरम झालेलं आहे. या बटरमध्ये मी आता हा बारीक कापलेला लसूण घालून घेत आहे. हा लसूण कापून झाला, लसूण टाकून झाला आहे माझा. आणि आता गॅस थोडा मोठा करूया, कारण आपल्याला मोठ्या गॅसवरच हे करायचं असतं आणि हे सिम गॅसवर हे होत नाही. आता यामध्ये मी कांदा टाकलाय. कांदा टाकल्यानंतर यामध्ये ही जी मिरची आहे, हिरवी मिरची, ही मी स्लिट करून घेतली होती, ही मी हिरवी मिरची पण यामध्ये टाकत आहे. आता हे थोडंसं ट्रान्सलुसंट झालं कांदा की मग आपण त्यामध्ये भराभर भराभर बाकीच्या भाज्या टाकून घेणार आहोत. हा कांदा थोडासा होऊन द्यायचा आहे आणि गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे, कुठेही आपला गॅस कमी होणार नाही. त्यांची चुलीवर ही रेसिपी खूप छान होते, त्यांची थुपका करायची भांडी पण वेगळी असतात. आता यामध्ये मी ही सिमला मिरची घालून घेत आहे. कांदा भाजल्याचा वास आला आहे. आता मी सिमला मिरची टाकली आहे. ही थोडीशी मी पत्ताकोबी क्रंच करून घेतलेली आहे, ही थोडी पत्ताकोबी यामध्ये टाकत आहे.
भाज्या आपल्याला परतवून घ्यायच्या आहे. हे थोडीशी फरसबीन्सच्या शेंगा थोड्या मी घेतल्या. अगदी फुल गॅसवरच हे कार्यक्रम चालतो हा, कुठेही आपल्याला कमी करायचं नाही आणि त्या भाज्या लागू पण द्यायच्या नाही, त्या सतत हलवत राहायच्या. हे थोडंसं मी गाजर टाकलं आहे, थोडं मी हे बीट टाकलं आहे. आता यामध्ये थोडासा टोमॅटो टाकते. हे पण मी आता छानपैकी मिक्स करून घेते. आता आपण काय करूया, अगदी थोडंसं मीठ टाकायचं, कारण लक्षात ठेवा आपल्याला याच्यामध्ये सॉसेस टाकायचे, प्रत्येक सॉसमध्ये मीठ असतं. तर मी अक्षरशः टोमॅटोच्या हिशोबाने एवढंसं मीठ टाकलं आहे, नाहीतर सारं थुपका खारट होऊन जाईल म्हणून. मी थोड्याशा नूडल्स मी आधी उकडवून घेतल्या. ॲक्च्युली या थुपकामध्येच त्या नूडल उकडवतात, पण खूप वेळ लागला असता म्हणून. आणि आता यामध्ये मी थोडंसं सॉस टाकणार आहे. थोडं मी सोया सॉस टाकत आहे. हे ग्रीन चिली सॉस थोडं, पडत नाही आहे, थोडंसं मी याने काढून घेतलं आहे. हे थोडंसं ग्रीन चिली सॉस मी टाकला याच्यामध्ये. पुन्हा एकदा याला आपण हलवून घेऊया.
यामध्ये लाल तिखट टाकत नाही, त्यामुळे ही थोडीशी काळी मिरी पावडर आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायची आहे. यात मी टाकलं आहे टोमॅटो सॉस. आता आपण पाणी टाकणार आहोत आणि हे छानपैकी उकळवून घेणार आहोत. आपल्याला हे चांगलं बॉईल करून घ्यायचं आहे. आता मी थोडंसं मीठ बघणार आहे हातावर घेऊन. सॉसमध्ये व्यवस्थित मीठ आहे. आता आपल्याला हे ब्लॅक पेपर पावडर यामध्ये टाकायची आहे, ही मी टाकते ब्लॅक पेपर पावडर. आता हे थुपका सूप उकळायला लागलं की त्यामध्येच नूडल्स घालून शिजवतात. मी ऑलरेडी नूडल्स उकडवून घेतलेले आहेत, तर या नूडल्स मी आता त्यामध्ये घालत आहे. हे आता उकळू द्यायचं आहे. हे जे मी कॉर्नस्टार्च मिक्स करून ठेवलं होतं हे फक्त मी यामध्ये 1 आणि 2 चमचा आणि 3 चमचा, 3 चमचे कॉर्नस्टार्च मी घातलेलं आहे. हे आपोआप घट्ट होईल आता. आपलं थुपका सूप खूप छानपैकी तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आहे, कारण नूडल्सही आपल्या आधी उकडवलेल्याच आहेत.
या नूडल्स मी हक्का नूडल्स घेतल्या होत्या. भाज्या जास्त आहेत, भाज्या बटरमध्ये क्रंची करून. आता यावरती मी थोडंसं हे चीज घालते. आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर. आपलं बढिया असं थुपका सूप रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, अत्यंत सुंदर गरम गरम थंडीच्या दिवसातली ही रेसिपी आहे. पूर्ण कुटुंबासाठी आपण ही रेसिपी करू शकतो. आणि हक्का नूडल्स या गव्हाच्या असतात. आता आपण घरामध्ये बरेचदा चकोल्या वगैरे करतो, तर तुमच्या लक्षात आलं असेल की हा आपल्या चकोल्यांसारखाच एक प्रकार आहे. अतिशय सुंदर आणि छान चविष्ट लागतं. पुरेसं तिखट आहे. कोणाला वाटलं तर यामध्ये मग मोमोची लाल चटणी पण टाकतात, पण मला एवढं तिखट नको होतं म्हणून मी एवढंच टाकलं. धन्यवाद. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा. माझ्या या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट्स जरूर जरूर कळवा. अतिशय उत्कृष्ट लागते, अतिशय पौष्टिक आहेत, सगळ्या भाज्या आहेत यामध्ये आणि आपण हक्का नूडल्स घातलेले आहेत आणि आपण फक्त बटरचा वापर केलेला आहे, बाकी सगळ्याच भाज्या आहेत. त्यामुळे अतिशय पौष्टिक आणि न्यूट्रिशियस थंडीच्या दिवसात किंवा खूप पाऊस पडतोय आणि थंडी वाजते त्या दिवसात ही थुपका रेसिपी फार फार छान लागते खायला. धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ पाहिलात.